छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी उत्तम आहे. अगदी कुरकुरीत आणि एक वाटी तांदळापासून झटपट बनणारी कुरकुरीत अशी चवदार पापडी आहे. वेळ न घालवता चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय. हे रेडीमेड पीठ वापरलेलं आहे, तुम्ही घरी सुद्धा बनवून घेऊ शकतात. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घ्यायचंय. मस्त व्यवस्थित हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची, अर्धा चमचा ओवा हातावर व्यवस्थित असं चोळून घ्यायचा आहे, क्रश करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत, जिऱ्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि एक चिमूटभर ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर असा एक छोटासा मध्ये खड्डा करायचा. आता हे काचेचं बाउल आहे त्यामुळे मी जास्त काही असं खूप खोलगट खड्डा करत नाहीये. आणि गरम केलेलं दोन चमचे तेल एकदम कडकडीत असं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचे. पीठ मिक्स करताना तुम्ही चमच्याचाच वापर करा, कारण तेल खूप गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. असं चमच्याने व्यवस्थित मिक्स केलं आणि आपलं हे पीठ गार झालं की हाताने असं व्यवस्थित त्या गुठळ्या फोडून घ्या आणि सगळ्या पिठाला तेल असं व्यवस्थित चोळून घ्या. तुम्ही बघू शकतात इथे सगळ्या गुठळ्या फोडल्या आणि त्या पिठाचा कलर सुद्धा किती छान असं थोडासा पिवळसर कलर आलेला आहे. त्यानंतर जर तुमचं पीठ या प्रकारे होत असेल तर म्हणजे तुमचं पिठामध्ये तेल व्यवस्थित मुरलेलं आहे. त्यानंतर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला या एक वाटीचा पाण्याचा वापर करून हळूहळू हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपण जसं गव्हाचं पीठ मळतो अगदी तसाच हा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अति जाड पण नाहीये आणि खूप असा पातळ पण मळलेला नाहीये. एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यामधलं फक्त एवढंच पाणी उरलेलं आहे. त्यानंतर या पिठावर थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे आणि एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे पीठ मऊसर होतं. त्यानंतर आपला जो चकलीचा साचा असतो तो घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणता असेल तो वापरा. या प्रकारे तुम्हाला पापडीची ही प्लेट घ्यायची आहे. धार असलेली बाजू खालच्या बाजूला घालायची आणि वरती प्लेन बाजू. त्यानंतर ह्या साच्याला व्यवस्थित असं आपल्याला तेल चोळून घ्यायचंय आणि हाताला पण थोडंसं तेल लावून दोन समान भाग एक समान भाग अगोदर साच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही बघू शकता सगळंच पीठ मी नाही घालत आहे, थोडं थोडं करून जेवढं साच्यामध्ये बसेल तेवढंच पीठ आपल्याला किंवा हा पिठाचा गोळा साच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित साच्याचं झाकण पॅक करून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं साच्याच्या भांड्याला आहे ना ते पीठ आतमध्ये चिटकत नाही आणि आपली पापडी सुद्धा खूप छान तेलामध्ये सुटली जाते. मी ते अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं गरम झालंय की नाही ते बघण्यासाठी तुम्ही पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, तेलामध्ये घालायचा, तो झटकन वर आला की समजायचं की आपलं तेल छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल जास्त खूप कडकडीतही गरम नको, मध्यम आचेवर या पापड्या आपल्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. साचा थोडासा वर पकडून असा गोलाकार फिरवायचा आहे, म्हणजे आपली पापडी पण छान गोल तेलामध्ये अशी बसते.
आणि उरलेला असा हाताने तोडून पापडीवर तेलामध्ये घालायचे. मीडियम गॅसवर ही पापडी आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत छान व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. एका साईडने व्यवस्थित शेकली की दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित अशी तळून घ्यायची. तुम्ही बघू शकतात गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. पापडी सुद्धा आपली कुरकुरीत मस्त असा कलर आलेला आहे. एका टिश्यू पेपरवर काढून घेते. त्यानंतर उरलेल्या पिठाच्या पण अशाच पापड्या मी तळून घेते. तुम्ही इथे बघू शकतात किती व्यवस्थित अशा तेलामध्ये त्या तळल्या जात आहेत आणि पापडी अजिबात तुटत सुद्धा नाहीये. असं एका टिश्यू पेपरवर या पापड्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपरवरच राहिलं जाईल आणि पापडी अजिबात तेलकट अशी बनत नाही. तुम्ही इथे बघू शकतात पापडीचा आवाज झाला आहेत ना मस्त कुरकुरीत कुरकुरीत आणि खायला पण खरंच छान आहे, खूपच छान आहे. तुम्ही बनवल्यावर नक्की मला कमेंट करून सांगा ही पापडी कशी झालेली आहे. तुम्ही मस्त फ्राय केलेल्या मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकतात आणि अगदी दोन महिने साधारण झटपट बनणारी ही चटपटीत कुरकुरीत पापडी तुम्ही बनवू शकतात. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.